तिकडून दुकान खूप माकड.
माकडं माकड्या सगळीकडे धुकत आहे मार्ग.
मला वाटतंय असं जर वेळ उभारलं तर आपली पण त्या माकडागत अवस्था होईल.
मी पण हाय रे, मी पण हाय. जरा मी पण दाखवा म्हणजे जरा वायस जरा.
तुम्ही पण आहे.
हा, तरी आमची रूम. तर आता आम्ही टेकला येऊन महाबळेश्वरला. ओक शिवानी हवा येऊ शिवानी. तर ह्या बघा, आता घाटात आहे आम्ही सध्याला. नको नको, हे कसलं वातावरण झालं डेंजर. ह्या इकडं खालून आलता बघा आपण मग असे शेंगदाणे पोळ्या आलेल्या घरनं आहे ना, बेत करा वेत आळूच्या वडापाव खायला. अव कुटू.
अहो कुठून?
अव कुठं?
तुम्हीच सांगा आता कुठं निघाला होती.
अव कुठं?
महाबळेश्वरला.
अव कुठं?
महाबळेश्वरला.
खोट खोट बोलायचंय नाही.
अजिबात बोलत ना.
माझी कॉपी करायची नाही. मग अहो कुठं?
महाबळेश्वर.
महाबळेश्वर. चला, आई गेली नव्हती महाबळेश्वरला कधी. आम्ही गेलतो 2 वर्ष 3 वर्षापूर्वी कधी. एक खुशी बारका होता.
आई पण नव्हती तेव्हा.
हा, मग आईला म्हणून म्हणलं जरा महाबळेश्वर फिरून आणावं, तिकडे जरा लय थंड वातावरण झाले, डोक्याच्या ते बर्फ व्हायला डोक्यावर, पाण्यास दवर लागलेला ग. म्हणलं आईला जरा फिरून आणतो जरा तडी तापडी होय.
मग काय
त्या गावात वरचा इथं उन्हाळा व्हायला, इथं पाऊस पडायला ना काय होईना.
म्हणून घाम यायला लागला ग, सगळी पावडर लावलेली निघून चालली.
मग काय? मग म्हणलं चला ह्यांना जरा महाबळेश्वर फिरून आणतो जरा मस्त झकासमध्ये. तरी शंभू कपाळ भरलंय सगळं. एवढं आमचं कसं 2-4 दिवसात ट्रिप असल्यामुळे ही सगळं भरलेलं असते.
प्रत्येक वेळेस असते.
ही गटुडे बिटुडे सगळे सोबतच असते आमचे. तर चला उचला, चला चला. हा, जायचं जायचंय. एवढं सगळं मातीन खुतीन पाणी बाटलीन कुठं लय काय काय असतं आमचं शंभू गावात. चला चला, गडबड करा गडबड करा, लवकर लावा गेट लावा गेट लावा. जायचंय महाबळेश्वरला जायचंय, मस्त मज्जा करायची, हवा करायची. माळशेज घाटाकडे पण लय मज्जा आली त्यावेळेस, पण इकडं जरा जास्त धोका आहे, त्यामुळे जरा मला इकडं फिरून यावं, जरा फुलं बिलं कास पाटाची जरा बघून यावी होय.
मग काय हे मग मजाच करायची.
काय म्हणाय तुला गोष्टीवर? मजाच करायची ना शिवाने. चला मांजरांनो, चला बसा, चला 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 निघा.
चला. लय काय का आणलो, पिशवीच घेऊन आलो.
मला पाणी दे.
चला, वडापाव घेतलाय मस्त झकास मध्ये.
गरमा गरम.
गरमा गरम हॉटेलमध्ये इकडे तिकडे जेवण्यापेक्षा म्हणलं वडापाव घ्यावं, घरच्या शेंगदाण्याच्या पोळ्या आणल्या त्या झकास मध्ये.
खावा.
खाव, झाड बघून कुठं तर खाव डोंगरा होय.
अरे वा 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 वा, एकदम निसर्गरम्य वातावरणात आपल्याला जागा सापडलेली आहे. आता मस्त पैकी आता इथं डोंगरावर बसतो, खाता वडापाव मस्त निसर्गाच्या सानिध्यात. अरे वा वा, या लवकर, या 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 या. चला शिवानी या. कसं आहे, कसं आहे डोंगराच्या वातावरणात? कसं आहे, निक्का काळा भंगार आबाळ झालंय. इथे बघित आली वडापाव घेऊन. इकडे खुशा आजी आले, या या लवकर. बसा. हे बघा वडापाव, कसा आहे वडापाव? खुशा कसा आहे वडापाव? ये निसर्गाच्या सानिध्यात खावा. शेंगदाणे पोळ्या आणलेल्या घरनं आहे ना, बेत करायला वेत आळूच्या वडापाव खायला लय भारी वाटते ना कसं. पाऊस येऊन मग लागला मी. होय काय बघतोय माझ्याकडे?
मग का
हा
पावसाला त्याला मजा वाटत माहिती आहे.
मग लय मजा वाटते तिकडे. पाऊस आहे थांबणार गेलं धोकन पाऊस दोन्ही बी आहे. कसा आहे पाऊस चालू झाला?
मग इकडचं वातावरण आणि आपल्या तिकडचं वातावरण बघा.
बघा इकडं नाही का पाऊस चालू आहे. जसं जसं महाबळेश्वर जवळ येईल तसं तसं आता फक्त राहिले बा 47 किलोमीटर का नाही ग?
हम्म.
तर निका पावसानं धुमाकूळ केला इकडे. हा नातखुळा वातावरण झालं एक नंबर. पुढे पुढे तर लय भारी वातावरण आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, लय भारी भारी दाखवतो तुम्हाला अजून काय काय. होय हा, तवर पाऊस बघा कसा आहे जकास मध्ये.
मग काय
हा निका साठलंय बघा, एवढा पाऊस आहे बघा निका पाऊस. असल्या वातावरणात शूटिंग घ्यायची नाही तर घ्यायची कुठली मग? होय कुठे गेली बायको? असल्या वातावरणात शूटिंग घ्यायची नाही तर मग घ्यायची कुठली?
मग काय हो, किती खाली ढग आले ते.
हा किती खाली ढग इकडं बघा, इकडे ढगच आहे सगळं. तिकडं लय डेंजर आहे बघ इकडं आहे का, हे सगळं ढग वाहायला लागले हा. होय
माळशेज घाटात होत्या तसं.
हा, माणसापेक्षा डेंजर आहे. आता पुढं बघ अजून जवळ असलं तर पुढचं बी दाखवू. हा हा गार लागायला लागले आता.
गार लागायला. मग
हिथं अजून अजून 30 किलोमीटर राहिले. तर आता बघू आता पुढं जसं जवळ जाईल तसं तसं अजून जास्त आहे.
तसं तसं अजून दिसतंय आणि अजून गार लागत.
हा बरा इथं फोटो काढू बरा.
गेल्या बारीच्या नंतर आठवते की नळाला नुसतं हात धुवायचं म्हणलं तरी बर्फाचं पाणी.
हा <laughs> तसं जायचं. चला तयार राहा घाटाला.
हम्म.
हो
घाट आपल्या पाचवीला पजलेला आहे.
हा आता हिथनं घाट चालू आहे बघा, गावापासून घाट आला. होय घाट बघायला तयार राहा तुम्ही सगळे आता.
मग काय
हो लोक लोक हे कसलं वातावरण झालंय डेंजर. या इकडं खालून आलता बघा आपण मग असे, या इकडं कुठनं तरी ते इथनं इकडं वाहन दिसते बघा इकडनं असं कच्च भरलंय.
ओक शिवानी हवा येऊ शिवानी. तर ह्या बघा, आता घाटात आहे मी सध्याला. तर ह्या बघा, तिकडे टमटम आहे. ह्या इकडे बारकं टमटम दिसतंय का? ह्या टमटम इकडे जायचं आपल्याला. तर हे पूर्ण वातावरण एकदम धोक्यानं जंके पंके झाले. योगिता गारठून गेली होय वातावरणात. एक नंबर आहे ना?
आता आपण जिथं उभा आहोत तिथं पण धुकं आहे थोडं थोडं.
हाय, पण ते खालच्याला दिसतंय. आता हे डोंगरावर सगळं धुकत आहे काय? साईडनं दिसतंय सगळं. ठीक आहे, असं आपल्याला त्या ते टेकडा जायचं, ती मोठी टेकडा दिसते का? त्या टेकडाकडे जायचंय आपण. आता भर डोंगरात उभा आहे, भर डोंगरात. कसल्या एकदम भर डोंगरात. तर मित्रांनो, एक नंबर एकदम शांतता, वाहन नाही, काय नाही. पण खाली घरं पण आहे ते बघा, इथं दाखवतो तुम्हाला. बघा इकडं, हो इकडे घर आहे सगळे का नाही का? हे खाली खाली बघा, इकडे सगळे घर आहे, लांब दिसत नाही का नाही? तर चला जाऊया आपण पुढे. कसा आहे नजारा? हा, विषय आहे का लय डेंजर. शिवानी म्हणली कधी लागतोय घाट. घाटातून सगळं धोकं धोकच बघायला मिळणार तुम्हाला होय का नाही का?
आता म्हणते कधी संपणार घाट?
हा, तर सगळं धोकच आहे. आता आम्ही चाललो आता रूम बघायला. आता रूम मध्ये बघू. आता तर 5 वाजले, काय बघता येणार नाही, काय नाही का नाही का?
मग काय, आता आराम करावा लागणार.
आता गपचिप जायचं रूमवर आणि बसायचं का तिथं लोकलला काय बघायचं असेल तर बघू शकतो आपण. हा.
मग काय.
बाहेरचं लोकेशन काय बघायला मिळणार नाही. आता लय वातावरण खवळलंय, ढवळलंय आता.
डेंजर मध्ये.
चला जाऊया आता.
ए उतरा चला. अला काही वातावरण झाले, काय झाले मार्केटमध्ये मेन? हा कसलं इकडून धुक,
तिकडून तिकडून दुकान खूप माकड.
एक माकड माकड्या सगळीकडे धुकत आहे मार्केट.
आता आणि मला वाटतंय असं जरा वेळ उभारलं तर आपली पण त्या माकडागत अवस्था होईल. लय गार लागायला.
इकडे सगळं धुकाय. खुशा जा, सगळं मार्केटमध्ये लाईन. ह्या हॉटेलमध्ये जायचं आपल्याला, साई यश या वरच्या बाल्कनीमध्ये जायचंय.
उभारतो का? हो, खरंच लय.
चला खोंडांनो चला, राहिली का चप्पल? चला वर जायचं आपल्याला, बाल्कनीमध्ये जायचं, बाल्कनीमध्ये वर.
चला.
हा चला, एक नंबर रूम आहे, चला या. एक नंबर झंकी पंकी रूम घेतली आहे. नाथ खोळा कशी आहे रूम?
पायाला घे म्हणून गार लाग, गार गार आणि गारच आहे इकडं.
मग इकडं हो का बाल्कनी, इकडे बघ बाल्कनी, बघ बाल्कनी.
लय गार लाग. बर्फावणी.
असं उघडायचं आणि हे असं उघड.
असं होय, असं असंच काय
जरा थोडं जाम झाले जरा थंडी नदी ओढ खाल्लं.
उघडं नाही का?
हा आणि असं जायचं बाल्कनीत ना. हे सगळे बघा कसं आहे बाल्कनी व्ह्यू. गार गार लागलं पाहिजे. हा
लागलं पाहिजे ना, लागतेच न बोलता पण लागतंय.
कसलो गेल्या वेळेस नव्हता असला खेळ, ह्या वेळेस लय डेंजर खेळ झालाय.
मग काय कुठलं कोण काय दिसत ना.
हा काय दिसत नाही. परत कपडे बिपडे घालू, जर्किंग घालून मार्केटमध्ये हिंडून येऊ जरा.
हिंडून येऊ.
हो चला आतमध्ये येतो वर. ही आपली गाडी पार्किंग. लय खतरा झाले लोकेशन. मी पण हाय रे, मी पण हाय जरा, मी पण दाखवा मला जरा वायस जरा.
हाय का तुम्ही पण आहे का?
हा तरी आमची रूम. तर आता आम्ही टेकला येऊन महाबळेश्वरला. काय अजून लोकेशन दाखवायची बाकी आहे ती. आता आम्ही संध्याकाळी मस्तपैकी आता मार्केटला हिंडणार आहोत, जेवण बिवण करणार आहोत छान छान. ती पण बघा कंटिन्यू व्हिडिओमध्ये. होय तर आमची रूम कशी वाटली सांगा. क्या रे बाह्या काय काय आहे इधर? हा माकड्या ही ही काचा काचा शिवानी माकड शिवानी पळ पळ लवकर. बघितलं
ए माकड्या, इकडे कशाला आलाय? इकडे.
बाल्कनीतला काही अवघड जाई धोका जाई का किस्सा.
धोकादायक नाही हो का? हो का, मी बघितलं असं करते असं
<laughs> त्यामुळे काच लावा लागते.
असं पडदा सारून गवसा तसं चिडून
चला चला आतमध्ये येईल. हे चल खुशा माकडा येईल आतमध्ये.
त्याला.